4600. अरे वा, 4600 रुपये गेलेला आहे कांदा. मिडियम साईज कांदा आहे. कांदा कोणतं बियाणं कोणतं आहे?
येलोरा.
एलोराचं बियाणं आहे का? अरे वा, कसं निघाला आवरेज? चांगलं निघाला का आवरेज? बरं, टिकायला कसं काय कांदा?
चांगला आहे ठिकाण.
टिकायला चांगला आहे का? हे तरी एकरी 150 क्विंटल निघाला का आवरेज? हो. चालेल, धन्यवाद. काय गेला कांदा?
3730.
3700.
30.
अरे वा, 3700 4700 का असेल?
47.
4730. बरं, चांगला कांदा आहे. 4700 रुपये 30 गेलेला आहे. काय नाव दादा आपलं?
शरद कुंड.
शरद कुंड, गाजरवाडीचे आहे का? बरं बरं, चालेल. कोणतं बियाणं कोणतं आहे दादा?
रेड फोरचं.
रेड फोरचं आहे का? कस काय टिकाल कांदा?
चांगला आहे.
चांगला आहे ना? कलर वगैरे चांगला आहे कांद्याला. दादा, काय होईल कांदे? 4500. 4580 का? कोणतं बियाणं आहे? घरचंच आहे का? कस काय निघाला आवरेज?
चांगलं आहे ना.
आवरेज चांगलं आहे का? अरे वा, घरचंच बियाणं आहे, चांगलं आवरेज भेटलं दादा. एकरी तरी किती भेटलं दादा?
एकरी 6 ट्रॅक्टर.
एकरी 6 ट्रॅक्टर निघाले का? कुठले शेतकरी? पाथरगाव.
कातरगाव.
कातरगाव. काय नाव आपलं?
शांताराम शिंदे.
शांताराम शिंदे. बरं, धन्यवाद दादा. दादा, काय होईल कांदे?
46.
4600. काय नाव आपलं?
विक्रम मोगल.
विक्रम मोगल. कुठलं बियाणं कुठलं आहे?
बियाणं घरगुती.
घरगुतीचे का? कसं काय आवरेज निघालं एकरी?
एकरी 3.5 ट्रॅक्टर.
3.5 ट्रॅक्टर निघाले एकरी.
क्विंटल जरी म्हटलं तरी 75 ते 80 क्विंटल.
हा का? थोडं कमीच निघालं रे आवरेज.
नाही, एकरी नाही, बिघाला.
बी गेला का? बी गेला. मग एकरी जवळपास 6 ट्रॅक्टर निघाला. अच्छा, टिकवण क्षमता कशी काय कांद्याची?
आता अजून तरी काय खराब निघते नाही.
हा का? चांगली टिकवण क्षमता. धन्यवाद दादा. काय होईल दादा कांदे? 4600. एक मिनिट. 4600 रुपये गेलेला आहे कांदा. काय नाव आपलं दादा? नाव?
मोगल.
मोगल का? कुठले आपण दादा? अच्छा, आणि कुठलं बियाणं कुठलं आहे? घरचंच आहे का? अरे वा. काय होईल दादा?
4570.
4500 70.
70.
कुठलं बियाणे आहे?
येलोरा.
येलोराचं आहे का? काय नाव आपलं?
राहुल मोगल.
राहुल मोगल का? कुठले आपण? कोटरचेच आहे का? कसं काय ॲव्हरेज एकरी कसं निघाले याचं?
आहे 150.
150 क्विंटल का एकरी? बरं, ते कोण क्षमता कशी काय कांद्याची? चांगली आहे ना? काय होईल दादा कांदे? 4600. 4600 रुपये. बरं, कुठलं बियाणे आहे?
जी नाही सांगते मी गाडीवाला.
हा का? 4600 रुपये गेलेला आहे. धन्यवाद. हा का? कुठले आहे तुम्ही? कांदा चांगला आहे.
करंगाव.
हा का?
हो मंगेश भाऊ, माहिती सांगा.
दादा, कुठलं आहे बियाणं वगैरे कुठलं आहे आपले?
हे पुन्हा फुरसुंगी.
पुन्हा फुरसुंगी आहे का? चांगली क्वालिटी वगैरे कांद्याची. काय नाव आपलं?
मंगेश राजोळे.
मंगेश राजोळे. एकरी किती निघालो?
काय आता एवढं 3-4 ट्रॅक्टर निघत आहे.
3-4 ट्रॅक्टर निघाले का?
ठीक आहे, 4 ट्रॅक्टर.
बी गेला 4 ट्रॅक्टर. काय गेला दादा कांदे?
46 भाव.
4652. कुठले शेतकरी? कुरडगावचे आहे का? कुठलं आहे बियाणं? कुठलं आहे? येलोराचं आहे का? येलोराचं बियाणं आहे, मस्त कांदा आहे. किती निघाली एकरी ॲव्हरेज?
एकरी आता सरासरी किती निघाला आपण आपलं ॲव्हरेज?
काय ॲव्हरेज ना 3.5 निघाला.
3.5 बी गेला
3.5 एकरी 6 ना.
निघाला एकरी ना, एकरी 60 ट्रॅक्टर निघाला.
हा एकरी 60 ट्रॅक्टर का? चांगला ॲव्हरेज निघाला. टिकवून क्षमता कशी कांद्याची?
चांगली चांगली, आम्हाला चांगली पडली वा.
चांगली आहे ना? हा का? अजून खराब नाही होती ना?
इतरांपेक्षा. नाही नाही.
बरं चालेल, धन्यवाद. काय होईल दादा कांदे?
कांदे 4600.
4600 का? मीडियम माल आहे, 4600 रुपये गेलेला आहे. काय नाव दादा आपलं?
ऋषिकेश डोंगरे, कुरडगाव.
ऋषिकेश डोंगरे. कुठले आपण? कुरडगावचे आहे का? कुठले बियाणं कुठले?
बियाणं आहे कळवणचं आहे.
कळवणचं आहे का?
हो.
कळवणचं बियाणं आहे. कसं काय टिकवण क्षमता कशी काय कांद्याची?
यावेळेस थोडीशी हे झालेली आहे, पण चांगली क्वालिटी, शेवटपर्यंत टिकतं.
क्वालिटी चांगली आहे का?
नवीन नवीन कांदा लावतो, जुना कांदा टिकतो आमचा दरवेळेस.
हा का? हा का? अरे वा, धन्यवाद.
तुमचं काय?
यूट्यूब चॅनल आहे आपलं. काय हो गेला? कृषीराज म्हणून आहे. काय गेला कांदे? हां, 4600.
4600.
मिडियम कांदा आहे, 4600 रुपये गेला आणि मिडियम कांद्याला डिमांड आहे बा. कुठलं बियाणं कुठलं आहे?
ये येलो राय.
येलोराचं बियाणं आहे का? येलोराचं बियाणं आहे. कसं काय टिकायला कसं काय कांदा?
कांदा चांगला आहे.
चांगला आहे टिकायला. कुठले?
1 एप्रिलला साठवला कुठून?
हा का? 1 एप्रिलला साठवले का? अरे वा. कुठले आपण?
कुठून उगले.
उगले.
ते आहे का नाही?
का गेला आता कांदे? 4400 गेले का? 4400 रुपये गेलेला आहे कांदा. कुठले शेतकरी? कोठोरीचे आहे का? काय नाव आपलं?
रवी शिंदे.
रवी शिंदे. बरं, धन्यवाद. बाबा काय भाव गेले? 4300 रुपये का? मीडियम कांदा आहे, 4300 रुपये गेलेला आहे. कुठले शेतकरी? नांदूर मधमेश्वरचे. काय नाव आपलं? सोपन पगारे. बरं, बियाणं कुठलं जाते? पुन्हा फुरसंगीचं आहे का? ठीक आहे, चालेल. का गेलं बाबा? त्यांनी इकडं 4610. मीडियम कांदा 4610 गेलेला आहे. कुठले शेतकरी?
जळगावचे.
जळगाव.
बाळासाहेब
बाळासाहेब वडगुले. बरं, बियाणं कुठलं जाते?
हे येलोरच आहे.
येलोराचं बियाणं आहे का? चांगलं टिकवून क्षमता कसं काय कांद्याची?
चांगली.
टिकायला चांगला आहे ना? बरं चालेल. किती ॲव्हरेज निघाल तुमचं एकरी?
एकरी जवळजवळ
60 राहिल्या निघाल्या का? 180 क्विंटल जवळपास. चांगले निघाले. का गेला कांदे?
4500.
4500 रुपये का? कुठला आहे कांदा?
गाजरवाडीच आहे, गाजरवाडी.
गाजरवाडी का? काय नाव आपलं?
रवींद्र दिलीप कुंड.
कुंडा. ठीक आहे. आणि बियाणं कोणतं आहे हो दादा?
बियाणं येलोरच आहे.
येलोरचं बियाणं आहे का? कसं काय टिकाल कांदा?
कांदा एकच नंबर आहे.
हा का? आणि
मस्त काजळ बिजळ काही येत नाही, काही नाही, कलर राहतो कांद्याला शेवटपर्यंत.
हा का? टिकायला चांगलं आहे. हा मग. हा मग.
हा मग या बाया ना
बोला, सांगा तुमचं नाव.
मग आम्ही बाया.
सांगा तुमचं पटकन नाव सांगा बरं बरं. या बाय कांद्यावर त्यांना सपोर्ट करा बरं का.
बाया आल्या पाहिजे.
त्यांना सपोर्ट करा जास्तीत जास्त, त्यांना ट्रॅक्टरचे कांदे भरायचे.
हा, यांना कमी जास्त भरायचे पैसे द्या मला.
मग जास्त भरायचे पैसे.
भरायचे पैसे वाढवा द्या बरं, एवढं
सगळ्याला घेतलं का गेला कांदे?
कांदे 4600.
4600 रुपये का? अरे वा, 4600 रुपये गेलेले आहे कांदे. कोणतं बियाणं कोणतं आहे? प्रशांतचं आहे का? कसं काय टिकाल कांदा? चांगला आहे का? कुठले शेतकरी?
नंदुरबार.
हा, नाव?
सतीश शिंदे.
नांदूर मध्ये का? शिंदे बरं काय. का गेलं बाबा कांदे?
45 21.
4500.
45 21.
4521. बरं, 4521 रुपये गेलेला आहे कांदा. कुठला कांदा? कोटूरचा आहे का? कोटूरचा कांदा. काय नाव दादा आपलं?
मनोज डोंगरे.
डोंगरे का? टिकायला कसं काय कांदा?
चांगला आहे.
चांगला आहे ना?
पुन्हा फुसून.
धन्यवाद दादा. बोला ना. काय बघू? 4600 रुपये का? कुठलं बियाणं नाही? पुन्हा पुरुष आहे का? कस काय टिकाल कांदा? कलर भारी आहे ना, साईज बी डबल पत्ती.
कोणत्या कंपनीचे तुम्ही?
चालेल, ठीक आहे. कुठले आपलं? कोठूर. कोठूर. काय नाव आपलं?
रोशन मोगल.
मोगल का? अरे वा. कंपनी नाही दादा, युट्यूब चॅनल आपलं. त्या चॅनलवर दररोजचे बाजार अपडेट करतो फक्त. काय बघेल कांदा?
कांदे गेले 46.
4600 रुपये. मिडियम कांदा 4600 रुपये गेलेला आहे. कुठले शेतकरी? कोठूरचे का? मोगलच का आपण पण? अरे वा. कस काय टिकाल कांदा हा?
चांगलं आहे.
बियाणं कोणतं आहे?
हे रेड 3.
रेड थ्रीचं आहे का? एकरी ॲव्हरेज किती निघाल तरी?
एकरी 150 पाऊन 200.
150 पाऊन 200 क्विंटल. चालेल. बाबांना झाकून ठेवले कांदे, उघडा ना. अरे वा. मस्त कलर बघ भाव कांद्याला. काय भाव गेला आज?
46 67.
4667. अरे वा. कोणतं बियाणे आहे बाबा?
घरचंच बी आहे.
घरचं बियाणं आहे का? अरे वा. आणि ॲव्हरेज कसं निघालो एकरी?
ॲव्हरेज चांगलं, म्हणजे 140 क्विंटल निघाले.
140 क्विंटल का एकरी? अरे वा. आणि टिकायला कसं काय कांदा?
चांगलं आहे, आतापर्यंत तर कोरा कांदा आहे.
हा का? म्हणजे एप्रिल मध्ये साठवला असेल तरी पण.
एप्रिल मध्ये साठवले तरी आता अजून काहीच नाही.
हा, डबल पत्ती आहे काय?
एवढं निघालं तर एवढं एवढंच घाण निघालं.
मस्त कांदा आहे बाबांचा बरं. डबल पत्ती कांदा आहे, कलर वगैरे अजून टिकून आहे. चालेल, धन्यवाद बाबा. का गेला दादा? बोला.
4700.
4700 रुपये.
हो.
अरे वा, तुम्ही तर हायस्ट मारला आज.
मग पाहते बा.
4700 रुपये गेलेला आहे कांदा. बघू शकता. कुठले शेतकरी?
कुठं आहे आम्ही? जळगाव, जळगाव, निफाड, कराड.
कराड का?
हो.
बरं बरं. कोणतं बियाणं कोणतं आहे दादा?
हे बियाणं येलोरा, येलोरा.
येलोराचं आहे का?
हो.
कसं काय कांदा टिकायला?
कांदा एकच नंबर.
अच्छा.
क्वालिटी पाहिजे बा.
दाखवा ना, दाखवा ना.
हे बघा, पाहून घ्या, काय अडचण नाही.
4700 रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही कांदा. येलोराचं बियाणं आहे, निफाडचे शेतकरी प्रॉपर.
जळगाव, जळगाव, निफाड जळगाव.
ठीक आहे, चालेल. कृषीराज म्हणून
ऋषीराज. हो, यांचं गेला रे.
का व्हायला? 4700 रुपये का? काय नाव आपलं? नागरे का? 4700 रुपये गेलेला आहे कांदा. कोणतं बियाणं आहे दादा? एलोराचं आहे का? कसं काय ॲव्हरेज?
चांगला आहे ना.